लास्ट केला लास्ट.
चालू आहे. ब्लॉग मध्ये नाही जाऊ शकत.
ब्लॉग मध्ये चालणार, स्टेटस मध्ये नाही जाणार.
नाही, ब्लॉग मध्ये जाऊ दे ना. तिकडचा कवर उचल बरं तो.
आवाला
तो पुष्टा.
एक सेकंड.
हा, आली सायकल. हे काय खाली काय ठेवले?
ते वस्तू आहेत सगळ्या. सरक तिकडं. चटई घे जरा नीट नीट आहे. काढ.
हे काय सायकल जॉईन करायचे पाणी आहेत काय?
आणि सायकलच्या वस्तू आणि सायकलच्या वस्तू आहेत.
अच्छा, चाक आहे.
पाणी हाय, मला वाटलं नसेल रे.
आता हे जॉईन करायला मेकॅनिक बोलवायचं ना?
नाही, आपणच करायचं आहे.
बोलावलं तर पाचशे रुपये फ्रीजचे जाणार त्यांनी. आपल्याला पाच टक्केच बनवायचे.
आता जाशील ना शाळेला? आता सुट्टी नको करू शाळेला, आली तुझी सायकल.
ओके, कर स्टॉप.
टायरमध्ये हवा
गेला.
नाही.
सुरी कुठे? सीझर.
माझं नाव तर बोल.
हा, प्रत्युषचा बड्डे होता, त्याच्या बड्डेसाठी सायकल मागवली ॲमेझॉनवरनं. दुकानात घ्यायला गेलो होतो आम्ही, पण दुकानामध्ये सहा हजाराची सायकल सांगितली होती. जी एस टी कमी केली आहे तरीसुद्धा. पण आम्ही ॲमेझॉनवरनं मागवली तीन हजार आठशेला. आता जॉईंट करायची आहे, घरी जॉईंट करायची, नाही घरी झाली तर सायकलवाल्याकडनं जाऊन जॉईंट करायची, नाहीतर मॅकॅनिक बोलवायचा.
पाचशे
या तिन्हींमध्ये एक काहीतरी होऊन जाईल.
पाचशे रुपये.
ए, तू काय जॉईन करायला घेतली काय लगेच?
हे काढू तर दे.
मजा कोणा करायची?
हे मच्छरांची बॅट ठेव तिकडे.
सीझर जागे असते तर आज काम आले असते ना.
हाय ना सीझर किचनवर.
कुठे? नाही. बघ रे, आहे का प्रेम?
अरे आता मी वापरली
बघ, आहे का?
कढीपत्त्याची पिशवी कापली कढीपत्त्याची.
हे काय?
आणि मान व्हिडिओ मध्ये खोल ग, खोलताना करताना काढू नको.
हे बघ काय चुले आयुष्यात नाही बघितलं ते असं.
बॉक्स चांगला खोल आहे. ह्या बॉक्सचं काय करायचं?
अरे मम्मी, गाडी तुला असायला
राहू दे थोडी बाकी येतं उघडायने.
नवीन आली रे, म्हणलं कशी ती सायकल काय माहिती, पण चांगली आली काय.
होय.
हा ते पान आहे
बाकी स्टेटस करते.
तर कसं
नाही.
वाकडा पकडलाय, नीट पकड. हे वाकडा तिकडं राहिला ना, रॉंग विंड आहे व्हिडिओज.
प्रेम तू उठ तिथून.
हे टायर तिथं आले, सायकलचा टायर. ओके, सायकल आहे.
आता ठेवतोय ना, आता संध्याकाळी करा.
हा, आता यातल्या वस्तू काढूया आधी, या वस्तू बघूया.
नाही, संध्याकाळी जा.
बाबू बडबडू नको, व्हिडिओ चालू.
मग काय करायचं?
वत खाली. हम्म, पाना भेटला ना, घरी जॉईन करू शकतोय आपण. नामुमकिन ह्या जगामध्ये काहीच नसते.
हे सायकलचे टायर आहेत, पाठी टेकायची सीट, पाठी टेकायला.
हे काय आहे? अरे वा,
आणि हे सायकलचा भांड आहे, पुढं असं ना बसतो ते.
हेल्मेट आहे काय? अच्छा. <laughs> हा हा
आणि ही सायकल आहे.
झालं.
हा, एकच
प्रेम उठकी, वर बस की जाग्याव, वर बस.
कुठे जाऊ मग? वर बसून काय करू?
आवाज आपल्याला भरायला लागेल. पॅडल आहे, पॅडल पण आलेत बघ इथे.
चला ओके.
आम्ही सायकलला सरळ करून घेतो. हँडल
चार वेळा त्यांनी सायकल कॅन्सल करून शेवटी फायनल आता सायकल आली आहे. ते पण मला वाटते सरकारला कॉल केलाय म्हणून आली आहे, नाही तर सायकल रिजेक्ट करत होता तो सारखा.
ही आहे सायकल.
वजन आणायला लागते म्हणून.
हे दाखव, ह्याच्यातलं हे दाखव पण.
आणि हे सायकल कशी बनवायची ह्याच्यावर स्कॅन केला त्याचा व्हिडिओ येणार. हे त्याच आहे.
वा, शीट वगैरे छान आहे, कलर पण छान आहे सायकलचा. सगळं काय आहे गरजेच्या वस्तू सायकलला. आली बाई प्रेमची सायकल एकदाची आली.
हम्म.
चलो okay, bye bye bye.